मी मारुती गायकवाड बोलतोय. आमच्या भागामध्ये जवळजवळ दहा वर्षापासून पाण्याची समस्या आहे. पाणी व्यवस्थित येत नाही आणि जे येतंय ते गा- दुर्गंधीयुक्त पाणी येतंय. हा बरेच दिवस म्हणजे दहा दहा वर्षापासून आम्ही प दुर्गंधीयुक्त पाणी का येतंय त्याचं कारण असं आहे की ब- ड्रेनेजची लाईन आणि पाण्याची लाईन ही एकत्र असल्यामुळं ट- ड्रेनेज तुंबलं की त्याचं ते कुठंतरी लीक होतं आणि ते पाणी आम्हाला वरती म्हणजे पाच सहा घरांना ते वरती पाणी येतं.
दुर्गंधीयुक्त पाणी काय येते, काय कारण आहे? हम्म. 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 हम्म.
बाकी खालचे जे घरं आहेत पाच सहा घरं त्यांना भरपूर पाणी म्हणजे प- पाणी येतं तेवढंच, पण वरच्या भागाला पाणीच येत नाही.
हम्म. किती वर्षापासून तुम्ही ह्या?
दहा वर्षापासून आहे आणि गेले दहा वर्षापासून आम्ही कॉर्पोरेशन महापालिकेला पत्रव्यवहार करतोय, पण त्याचा काय कुणी रिस्पॉन्स घेत नाही, कुणी का अं, जबाबदारी दखल घेत नाही आणि कुणी इकडे येतही नाही.
अच्छा. हम्म. हम्म. दखल घेत. अच्छा.
आ- अनेक वेळा मी पत्रव्यवहार करून त- संबंधित अधिकाऱ्यांना विनंती केलेली, माहितीच्या अधिकारात सुद्धा माहिती मागितली, पण त्याला त्यांच्या कानामागून काही जु- जातच नाही असं मला दिसतंय.
हम्म. हम्म.
कुणी यायला तयार नाही. का पाणी येत नाही, का नाही? म मधल्या काळात फारुख भाई ज्यावेळेस अ, नगरसेवक होते त्यावेळेस आमच्या खालच्या भागापासून वरच्या घरापर्यंत अ, तास तास दीड तास पाणी यायचं.
हम्म. हम्म. व्यवस्थित पाणी यायचं.
पण आता व्यवस्थित पाणी पुरवठा व्हायचा.
हा.
आता काय झालंय, फारुख नाना गेल्यानंतर आताची परिस्थिती अशी आहे की पहिले ख- पाच सहा घरांनाच फक्त पाणी येते, वरच्या घरांना पाणीच येत नाही.
अच्छा, म्हणजे आता त्यांच्याकडे तुमची विनंती आहे की त्याचा मार्ग तुम्ही लावला पाहिजे.
माझी ही विनंती आहे की कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनी इथं यावं, प्रत्यक्ष पाहणी करावी की का पाणी येत नाही, वरच्या भागाला पाणी का येत नाही याची पाहणी करावी.
हम्म. हम्म.
ते काय असेल प्रॉब्लेम तो सॉल्व सॉल्व्ह करून द्यावा, हीच आमची विनंती.
कळकळीची विनंती.
हा, हीच कळकळीची विनंती. हा, हॅलो.
हे हे नळ हे नळ आहे का तो?
हा, हे बघा, हा नळ आहे, हा नळ आहे आणि ह्या पाण्याला पाणी लवकर यावं हीच आमची विनंती.
हम्म. हम्म. अच्छा, नुसता नळ आहे पण पाणी येत नाही, घाण पाणी.
बस. न- नुसताच नळ आहे, पाण्याचं तपास नाही. ह्याच भागात नाही, ऐका, ह्याच भागात नाही तर ही प्रत्येक इथून पुढे प्रत्येक गल्ली आहे त्याच्या वरच्या भागाला पाणी नाही. काही भागात हा, ते पाणी यावं म्हणून, पाणी पाणी येण्यासाठी
नळाच्या नळाचं तुम्ही पाया पडत होता, काय नक्की काय गणित आहे? बरोबर. पूजा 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 नळाची पूजा पण केली पाहिजे आता एवढं वैताग आहे.
आता. हा हा आता मी म्हणतो कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यासमोरच त्याची आपण नारळ फोडू, कारण त्यांनी इथं यावं, त्यांची जबाबदारी आहे.
अच्छा. बरोबर.
पाणी का येत नाही पाहणं ही त्यांची जबाबदारी आहे. अनेक वेळा माहिती अधिकारात माहिती मागून सुद्धा काहीही काम होत नाही. बस. आणि पुढच्या सगळ्या गल्ल्यांमध्ये वरच्या भागाला पाणी नाहीये. माझ्याच एरियात नाही तर संपूर्ण हा भागामध्ये पाणी पुरवठा भरपूर व्हावा.